नमस्कार. दीपकने खूपच मोठा अपराध केलेला असतो. त्याने नंदिनीच्या घरामध्ये शिरून पार्थच्या बेडरूममध्ये जाऊन नंदिनीवरती हल्ला करतोय की काय असं त्याला वाटत असतं, पण त्यांनी काव्यावरती हल्ला केलेला असतो. काव्याला त्याने मारण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण नंदिनी मात्र खूपच बेचैन झालेली असते. नंदिनी म्हणत असते, हे जे काही झालंय ना ते खूपच चुकीचं आहे आणि ते थांबवलं पाहिजे. त्यासाठी आपल्यालाच काहीतरी केलं पाहिजे. आणि ती पार्थ आणि जीवाला बोलते, जीवा, पार्थ, माझ्या काव्याच्या जीवाला धोका आहे. काल जे काही झालं ते खूपच भयानक होतं. माझ्या काव्याला काल मारण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि काहीही झालं तरीसुद्धा मी ही गोष्ट अजिबात सहन करू शकत नाही. मला या गोष्टीबाबतीत काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल, त्याशिवाय मला शांत राहून चालणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी पार्थ बोलतो, नंदिनी तुम्ही बरोबर बोलताय. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, पार्थ, आपल्या घरात सी सी टी व्ही कॅमेरे आहेत ना, याचा अर्थ तो माणूस कोण होता हे हा चेहरा आपण बघू शकतो. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, नंदिनी ही तर गोष्ट माझ्या लक्षातच आली नाही, आजपर्यंत मी या गोष्टीचा विचारच केला नाही. नंदिनी चला C C T V footage बघूया. आणि नंदिनी जीवा आणि Parth C C T V footage बघण्यासाठी गेलेले असतात. ते C C T V footage बघत असतात तेव्हा त्या माणसाचा चेहरा नंदिनी लगेच ओळखते आणि मोठ्याने बोलते, जीवा, जीवा हा दुसरा तिसरा कोणी नसून दीपकच आहे. दीपकच आपल्या घरात शिरला होता. हे ऐकून जीवा बोलतो, नंदिनी काय बोलतेस तू, कळतंय का तुला? मला नाही वाटत असं. खरं सांगायचं तर तो हिंमतच करणार नाही आपल्या घरात शिरायची. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा मी तुला सांगतेय ना जीवा, खरंच हा दीपकच आहे, तुम्ही स्वतः बघा. तेव्हा मात्र जीवा दीपकचा खरा चेहरा बघतो. तेव्हा मात्र जीवा पार्थला बोलतो, हो दादा हा दीपकच आहे. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, याचा अर्थ तो मला मारण्यासाठी आला होता. त्याला असंच वाटतंय की पार्थचं लग्न माझ्याशी झालंय म्हणूनच तो मला मारण्याचा प्रयत्न करत होता, पण आता मात्र मला कळून चुकलंय. काही झालं तरीसुद्धा मी त्याला या गोष्टीसाठी माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि त्याला या गोष्टीची शिक्षाही मिळणारच, आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि नंदिनी तावातावातून घरात निघालेली असते. त्यावेळेला पार्थ आणि जीवा सुद्धा तिच्या पाठीकडून जात असतात. त्यावेळेला जीवा बोलतो, नंदिनी प्लीज शांत हो, नंदिनी उगाचच घाई गडबडीत निर्णय घेऊ नकोस. त्यावेळेला नंदिनी बोलते, पुरे झालं, आजपर्यंत खूप काही सहन केलं पण आता नाही. आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता मला कळून चुकलंय शेवटी गोष्टी काय आहेत त्या, आणि मला शेवटी याच गोष्टीचा विचार केला पाहिजे. काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी कोणालाही माफ करू शकत नाही.
तेव्हा मात्र नंदिनी जीवाला बोलते, जीवा त्याने माझ्या बहिणीला मारण्याचा प्रयत्न केला, त्याची एवढी हिंमत नाही ना, त्याच्या झिंजा उपटत त्याला फरफटत काव्यासमोर उभं केलं आणि त्याचं थोबाड फोडलं तर नावाची नंदिनी जीवा देशमुख नाही. तेव्हा मात्र नंदिनीकडे जीवा बघतच बसतो. तर इकडे दीपक मात्र स्वतःशीच बोलत असतो, असं कसं झालं, पार्थच्या खोलीमध्ये काव्या कशी काय? मुळात काव्या आणि पार्थचं लग्न झालंय का? मला तर कळतच नाही, समजतच नाही नक्की काय चालू आहे ते. पण जे काही चालू आहे ते भयानक आहे आणि त्यासाठी मी अजिबात कोणालाही माफ करणार नाही आणि मी प्रत्येकाची लायकी प्रत्येकाला दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी नंदिनी दीपकला आवाज देते, दीपक. तेव्हा मात्र नंदिनीचा आवाज ऐकून दीपक खूपच घाबरतो आणि नंदिनीचा आवाज ऐकून दीपक स्वतःशीच बोलतो, हिला कळलं की काय? हिला जर का कळलं असेल तर ही मला जिवंत सोडणार नाही. तेवढ्यात मात्र पार्थ आणि जीवाने दरवाजा तोडलेला असतो आणि ती दोघंही दीपकच्या घरामध्ये शिरलेले असतात. त्याच वेळेला नंदिनी दीपकच्या सटासट कानाखाली मारते आणि दीपकला बोलते, लाज नाही वाटली माझ्या बहिणीवरती हल्ला करताना? लाज नाही का वाटली? अरे कुत्र्यासारखं हल्ला करतोस, अरे जरा तरी विचार कर ना, अरे एक नंबरचा नालायक आहेस तू. अरे जर का एवढीच हिंमत होती ना तर समोर येऊन हल्ला करून दाखवायचा, पण तुला मात्र ते जमणारच नाही. दीपक, तू आधीसुद्धा घाबरट होतास आणि आतासुद्धा घाबरटच आहेस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव दीपक, तू जे काही वागलायस ना ते चुकीचं वागलायस आणि त्याची शिक्षा तुला मी देणारच. तेव्हा लगेच दीपक म्हणतो, मी चुकीचं वागलो? मी? अगं तू जरा विचार कर, तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस, तुझ्यामुळे माझ्यावरती ही वेळ आली. अगं तू जर का माझ्याशी लग्न केलं असतंस तर कदाचित ही वेळच आली नसती. नंदिनी, मी तुला दुसऱ्या कोणासोबतही बघू शकत नाही. नंदिनी, तू फक्त माझीच आहेस. त्यावेळेला नंदिनी बोलते, ही तुझ्या मनात असणारी भावना खरोखर खूपच चुकीची आहे आणि मला याच गोष्टीची लाज वाटते. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी या विषयावरती बोलायचंच नाही, मला तर तुझ्याशी बोलण्यात अर्थच वाटत नाही. त्यावेळेला मात्र दीपक खूपच चिडलेला असतो. दीपक बोलतो, नंदिनी तू माझ्याशी नाही बोललीस ना तरी मला काही फरक पडत नाही, पण मी मात्र तुला संपवणार, तू माझी नाही तर कोणाचीच होऊ शकत नाहीस. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, गप्प बस, मुळात तुझी लायकीच नाही आहे माझ्या समोर उभं राहायची. त्यावेळेला जीवा सटासट दीपकचं थोबाड फोडतो आणि दीपकला म्हणतो, हिंमत कशी झाली तुझी माझ्या घरात शिरून माझ्याच घरातल्या माणसांवरती हल्ला करायची? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, जीवा शांत व्हा. त्यावेळेला लगेच दीपक बोलतो, तुला या जीवाचा पुळका का नंदिनी? अगं नंदिनी, कधीतरी माझा विचार करायचाच ना. नंदिनी, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. प्लीज नंदिनी, माझ्या बाजूने उभं राहा ना. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, गप्प बस. आणि मुळात मला यांचा पुळका असणार नाही तर कुणाचा? नवरा आहे तो माझा. नंदिनी, जीवा देशमुख आहे मी. हे सर्व तुझ्यामुळे झालंय. खरं सांगायचं तर मी तुला कधीच माफ करणार नाही आणि मला तुला माफ करायची इच्छासुद्धा नाही. मुळात माझी तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. जीवा, याला पोलिसांच्याच ताब्यात द्यायला पाहिजे. तेव्हा मात्र जीवा आणि पार्थ बोलतात, नंदिनी तू काळजीच करू नकोस, मी याला पोलिसांच्या ताब्यात देणारच आणि याला याच्या कर्माची शिक्षा मिळणारच, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र दीपक हातापाया पडत असतो. त्यावेळेला नंदिनी बोलते, नाही, मी तुला माफ करूच शकत नाही आणि मुळात मला तुला माफ करायची इच्छाच नाही. आता सर्व गोष्टी पुरे झाल्या. आता काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर तुझा बोजा बिस्तरा आवरायला घे आणि लवकरात लवकर इथून चालतं पड. मला तर तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर तू कधीच स्वतः सावरू शकत नाहीस आणि कधीच दुसऱ्याला शांतपणे जगू देत नाहीस. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवा त्याच्या मुसक्या आवळत त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतो. शेवटी मात्र जीवाने पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरोधात तक्रार दाखल केलेली असते आणि नंदिनी त्याच्या पाठीशी ठामपणे उभी असते. त्यावेळेला नंदिनी मोठ्याने बोलते, आता मला कळून चुकलंय सगळ्या गोष्टी नीट आहेत की नाही, पण आता मात्र एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरी माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच हादरलेला असतो आणि मोठ्याने ओरडतो, गप्प बस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नंदिनीने जो स्टँड घेतला तो योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.